तर नमस्कार मित्रांनो, केतन सुनील मोरे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे आता साताऱ्यामधल्या निनाम या गावात आणि निनाम गाव म्हटलं तर एकच विषय असतो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर. आणि हा सुंदर आहे निनाममधला. आणि माझ्याबरोबर जी व्यक्ती आहे ते म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचे आवडते जॉकी ड्रायव्हर श्री जीवनदादा उर्फ नाना त्यांना म्हणतात सगळे. आणि पाठी आपला बघू शकताय हिंद केसरी सुंदर. तर मी आता दादांची मुलाखत घेण्यापेक्षा एक मनमोकळा एक चर्चासत्र, एक संवाद दादांशी करणार आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार,
बैलगाडी क्षेत्र काय म्हणताय? आणि सगळ्यात पहिला माझा प्रश्न असेल की तुमची तुम्ही ओळख द्या अख्ख्या महाराष्ट्राला. तुम्ही जीवन ड्रायव्हर म्हणून आहात, पण वैयक्तिक तुमची परिचय तुमचा सांगा.
मी <clears throat> जीवन ड्रायव्हर निनाम. माझं संपूर्ण नाव जीवन बाळकृष्ण चव्हाण. मला ड्रायव्हर, मी गाडी स्व पहिली स्वतः गाडी हाणायचो, त्यामुळं मला जीवन ड्रायव्हर असं नाव पडलं. आणि या बैलामुळे बी आपलं जीवन ड्रायव्हर म्हणजे गाडी हाणत असल्यामुळे जीवन ड्रायव्हर हे नावच माझं पडलं.
नाव पडलं.
जीवन ड्रायव्हर माझे नाव, गाडी मी असताना नावावर माझे जीवन ड्रायव्हर निनाम अशीच असते.
ओके. सगळ्यात पहिलं मैदान म्हणजे तुमचं जे होतं, म्हणजे जेव्हा तुम्हाला जसं बैलगाड्यामध्ये जो नाद लागला त्यानंतर पहिलं मैदान असं कुठलं?
सुरुवातीला पहिलं मैदान झालं त्यावेळेला नागठाणचं हिंद केसरीचं मैदान झालं होतं, महाराष्ट्र केसरी.
ओके. तेव्हा वय काय होतं तुमचं तेव्हा?
माझं वय मला वाटतं सरासरी एकवीस एकवीसच्या आसपास होतं, एकवीस ते बावीस असेल अंदाजे.
अच्छा. हं. हं, हं, हं. हं. तेव्हा ते
एक हां, त्यावेळेला ते महाराष्ट्र केसरीचं मैदान झालेलं.
हं.
त्यावेळेला माझं मला वाटते त्या नागठाणच्या मैदानात मी चार नंबर केला होता.
हं.
त्यावेळेला आमची बब्या आणि हेरा म्हणून बब्याने बब्याने नखरा म्हणून बैल पळत होती.
हं.
त्या जोडीनं नागठाणच्या महाराष्ट्र केसरी मैदानाला चार नंबर केला होता. ती आमचं पहिलं सुरुवातीचं माझं मैदान, म्हणजे माझ्या आठवणीतलं सुरुवात माझी झालेली. मी गाडी हाणायला लागलो आणि माझी पहिल्यांदा तिथं गाडी चार नंबरला बसली होती आणि मी महाराष्ट्र केसरी झालो होतो पहिल्याच मैदानात.
ओके. अच्छा. ओके. मग त्यानंतर सुंदर कधी आला तुमच्या आयुष्यामध्ये?
सुंदर मला वाटते नंतर नंतरनं एक दोन हजार एकवीस साली सुंदर आपण लहान असताना घेतला होता.
हं. हं.
मला वाटते सात सात एक महिन्याचा खोंड असेल.
हं.
असंच आपला दोस्त आहे सांगोलचा योगेश थोरबोले,
हं. हं.
त्या जोडीदाराने मी बघितला बी बैल नव्हता. त्या जोडीदारानं मला फोन केला, म्हणले अरे जीवन असा असा बैल घेतला आणि तो मी पाठवून दिला.
हं.
म्हणलं दे, आमचा संबंध घरच्यागत योगेश भाऊचा माझा संबंध आहे ती.
हं.
असं वासरू घेतलं की आपल्याला ती म्हणजे चांगलं वासरू घेतलं की फोन करते बाबा जा हे घे वासरू चांगला आहे. आणि हे वासरू आपण सुंदर मला वाटते दोन हजार एकवीस साली घेतला. एकवीस साली घेतला की वासरू सात महिन्यात होता. आणून आपण एक दोन महिने सांभाळला, चांगल्या प्रकारे त्याची निगा केली. लहान होता, दोन तीन महिन्यात चांगला म्हणजे बरोबर झुपायच्या लेवल आला. नऊ दहा महिन्याचा बैल झाल्यावर आपण त्याला झुपला, झुपून म्हणजे शिक्षण द्यायला सुरुवात केली.
ओके. म्हणजे आता हे तर झालं, पण वैयक्तिक अ, जीवन ड्रायव्हर यांना या क्षेत्रामध्ये म्हणजे कसे एकदम घडले कसे एक्झॅक्ट बघायला गेलं तर?
घडले कसे म्हणजे मी <clears throat> सुरुवातीला गाड्या हाणत असताना नामांकित गाड्या एक दोन तीन गाड्या चांगल्या पळवत होतो.
हं.
चांगल्या गाड्या माझ्या हाताखालनं बी चांगली बैल नामांकित, ह्यो लक्षा, दिलीप शेठचा संग्राम, परत राऊतवाडीचा मला वाटते सागर, ते एक बैल, परत आपल्या रेठरे धरणच्या तिथला काय त्या बैलाचं नाव बब्या म्हणून एक बैल पळतो, तो बैल.
हं. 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 हं, हं. हं.
म्हणजे नामांकित बैल मी चार पाच चांगली बैल पळ पळवली ती. मी बी नामांकित चांगला जॉकी म्हणजे चांगलं नाव होतं माझं बी बैलगाडीत.
बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर.
मग शिकत शिकत परत आपल्या घरी हो सुंदर आला.
हं.
मग ह्याच्या अगोदर बी भरपूर बैल, पक्षा झाला, बल्या झाला, संग्राम झाला, म्हणजे नामांकित बैल आपल्याकडे दरवर्षी एक ना एक बैल होऊन गेला.
हं. बरोबर, बरोबर.
आणि हा बैल हा बैल आल्यावर तर काय आपलं महाराष्ट्रात भरपूर नाव झालं.
नावं केलेत त्यांनी. हं.
म्हणजे माझं बी झालं, आमच्या गावचं झालं, परत आमच्या दिनेश शेठचं झालं.
हं. येस.
ह्या बैलानं आमच्या सगळ्यांचंच म्हणजे नाव पाक उंच शिखरावर नेऊन ठेवलं.
खूप केला. येस, येस, येस. सुंदर तर तुमच्या आता दावणीला आहे, पण त्याचबरोबर जीवन ड्रायव्हर यांचा आत्ताच्या घडीतला महाराष्ट्रातला आवडता म्हणजे खरं सुंदर तर आहेच, पण त्याचबरोबर म्हणजे कुठला तुम्हाला आवडतो असा आत्ता या क्षेत्रात?
बैल आता सरासरी आम्हाला सगळीच म्हणजे हवा कोणाची बैल कोणालाच कमी, सगळ्या बैल आपल्याला प्यारी येतील, सगळीच बैल आवडतात.
बरोबर. आवडतात.
पण जास्तीत जास्त आमच्या सुंदर बरोबर गाडी पळते म्हणजे आपल्या घरनिकीच्या राजाची.
घरनिकीच्या राजाचे.
मग काय झालंय, ती गाडी आम्ही ज्या ज्या वेळेला घातली आहे त्या त्या वेळेला आमची गाडी फायनलला पात्र झाली, म्हणजे गुलालाला पात्र झाली.
हं. पात्र झालं.
त्यामुळे ती गाडी आम्हाला पळलेली आवडती. आणि गाडी महत्वाची कुठून बी पळती, डाव्या रस्त्यात बाहेरने गेली डाव्या रस्त्यात पळती, उजव्या रस्त्यात गेली उजव्या रस्त्यात पळती.
हं. हं.
त्यामुळे ती गाडी आम्हाला आणि तो बैल मला जास्त आवडतो, घरनिकीचा राजा.
ओके. अरे.
अ, जीवन ड्रायव्हर आणि क त्याचबरोबर श्री दिनेश शेठ गावन, अ, मुंब अ, मुंबईला अ, उरणबोरी आणि त्याचबरोबर जे आता ज्यांचं निधन झालं ते म्हणजे आदरणीय श्री पंढरीनाथ शेठ फडके. खूप अ, महाराष्ट्रात अ, तुमचे आणि त्यांचे किस्से खूप अ, ऐकतोय आम्ही. तर अ, काय अ, तो प्रसंग, त्या आठवणी सांगू शकता तुम्ही?
कैलासवासी आपले पंढरीनाथ फडके भरपूर म्हणजे त्या शेटचं भरपूर ह्या बैलगाडी क्षेत्रात नाव बी होऊन गेलं. तसला माणूस होणार नाही. तो माणूस भरपूर लय मोठा जीवाभावाचा माणूस होता, जिव्हाळ्याचा होता. दिनेश शेटचं आणि त्यांचं माझं घरगुती चांगलं संबंध होतं घरा घरापर्यंत एकमेकाच्या. आणि शेटला आत्ता पायाचा म्हणजे पायाचा त्रास झाला, म्हणजे त्यांना ती शुगरचा प्रॉब्लेम झाला होता.
हं.
शुगरचा प्रॉब्लेम झाल्यावर मला एक दिवस फोन आला सव्वीस जानेवारीला येऊन मला बैल घेऊन मला शर्यत करायची.
हं. हं.
मग सव्वीस जानेवारीला शेटच्या नावावर गाडी घेऊन जायला दिनेश शेटनं मग शेटला फोन आला मला, भाऊ काय नाही बैल मला तेवढी शर्यत करून सव्वीस तारखेला माझं नाव आहे, सव्वीस तारखेला फक्त मला शर्यत करून दे.
हं. हं. हं.
मग त्या शेटचा फोन आला की मी आम्ही असं कधी नाही पैशाचा ह्याचा कधीच म्हणजे विषय घेतला नाही.
हं. विचार नाही घेतला.
त्या शेटने फोन करायचा आणि आम्ही बैल घेऊन जायचं, म्हणजे त्यांचं ना आमचं असं घरापर्यंत संबंध होता.
बरोबर.
आजपर्यंत म्हणजे दिनेश शेटचं, पंढरी शेटचं, आमचं लय जीवाभावाचं नातं होतं.
बरोबर.
आणि आपल्याला बी शेट चांगलं मानत होतं, आम्ही त्यांना मानत होतो. मग म्हणले आम्हाला शर्यत करून द्या. तर शेट एवढं लागलेलं असून पायाला सुद्धा ती गाडी दिवसभर सव्वीस जानेवारीला बसलं होतं गाडीवरती. म्हणजे एवढं जखम पायाला असून सुद्धा त्या माणसाला नाद नाद म्हणजे छंद भरपूर होता.
हां, बरोबर. येस. येस, बरोबर.
माणूस आजारी असताना हे असताना म्हणजे आमच्या बी बैलानं त्यांचं नाव ठेवलं.
नाही, खरं खरं. हं.
त्या दिवशी शेटचं नाव मला वाटतं चार गोंड्यावर नाव होतं सव्वीस जानेवारीला.
आ ओके. हां.
मग आपण बैल घेऊन गेलो, बैल कोणाला माहीत नव्हती बैल झुकणार आहे कुठली, काय विषय आहे, कुठली बैल आणली शेटनं. पण शेटचं नाव मी सव्वीस जानेवारीला ठेवलं होतं.
बरोबर.
वर दोन तास डाव्या रस्त्यानं उजव्या रस्त्यानं दोन्ही बाजूनं नाव होतं.
हं.
मग आम्ही शेटला शर्यत बी करून दिली. शेटनं दिनेश शेटनं शेटला नाम वाढला गुलालाचा. ते म्हणले काय नाही माझी इच्छा पूर्ण झाली.
बरोबर.
म्हणजे माणूस लय जीवाभावाचा होता आणि चांगला होता.
येस.
म्हणजे तसला माणूस काय मला नाही वाटत तसला माणूस होणे नाही.
होणे नाही. खरं खरं. हां.
लय
बरोबर. बरोबर.
वाईट वाटलं त्या दिवशी, म्हणजे शेटचं तसं झाल्यावर कळल्यावर.
हं.
बरोबर.
शेठसारखा म्हणजे कसं, आणि संबंध लय जवळजवळ होतो. म्हणजे कुठलाही बैल घ्यायचा झाला घाटावर यायचं म्हणलं की पहिला फोन मला शेट करायचा, बाबा कुठला बैल पळतोय, कुठला बैल कशी गाडी पळेल, कुठला बैल पळावला पाहिजे, काय केलं पाहिजे.
हं. तुम्हाला करायचे आहे. हं. येस. बरोबर.
ह्यो घरनीकीचाराजा घ्यायचा झाला त्यावेळेला बी मला फोन केला, बाबा कसं कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, गाडी आपली कशी पळेल, कुठल्या रस्त्यानं आपल्याला बैल दोन्ही रस्त्याचा भेटेल.
बरोबर. बरोबर. हं. हां. बरोबर.
म्हणजे दिनेश शेठचं तर माझं संबंध कमीत कमी पंधरा वीस वर्ष झालं घरातलं संबंध आहे ते.
बरोबर.
आणि ह्या शेठचं बी आपलं आणि ती संबंध भरपूर होतं.
बरोबर. ओके.
त्यामुळं ते काय आपलं गा विषय आता काय बोलण्यासारखा विषयच नाही.
नाहीच आहे. अ, अ, मला आता एक गोष्ट सांगा की आत्तापर्यंत म्हणजे भरपूर बैलं तुम्ही बघितली आहेत, पण आदातची जी बैलं आहेत, आता सुंदर पण तुम्ही आदात वयातच घेतलेला, एकदम वासरू असतानाच घेतलेला.
हो,
अ, तो जो अभ्यास असतो म्हणजे आदात वयामध्ये अ, ती फाटी सोडायला नाही पाहिजे, इथून अभ्यास असतो. म्हणजे त्याला आपली जेव्हा आता चर्चा झाली, त्याला आपलं घर आणि त्याला आपला गोठा हेच समजलं पाहिजे. अशा काही जे सराव असतात, असा जो अभ्यास असतो तो कसा असायला पाहिजे?
सगळीच बैल <clears throat> एक नंबरमध्ये पळतील असा विषय नसतो.
हं.
त्या जनावराला सगळीच पोरं काय शाळेत हुशार असते ती का?
हं.
वीस असली तर त्यातली दहा पंधरा चांगली असते. दहा पंधरा म्हणजे जरा कमी जास्त असते.
बरोबर. हं.
बैलाला बी वळण म्हणजे त्या लेवलचा बैल असला तर तो टॉप लेवलला बैल पळू शकतो. म्हणजे त्या ले- त्या बैलाला वळण जसं लावल
हं.
तसं वळण लावलं तर तो बैल ती लक्षात त्या बैलाने बी जाणलं पाहिजे, लक्ष ठेवलं पाहिजे, त्यानं आपण सांगेल तसं केलं बी पाहिजे.
बरोबर.
आणि बैलाला लावताना बी वळण व्यवस्थित लावलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे आपण स्वतः लावताना आम्ही बी बैल घेतला तेव्हा आपण स्वतः त्या बैलाबरोबर झटलोय, आपण स्वतः त्याला वळण लावलंय.
हं.
चार पाच महिने बैल आम्ही घरी स्वतः आधी शिकवला आणि मग त्याला अड्ड्यात नेला.
बरोबर.
त्यावेळेला त्याला ती व्यवस्थित वळण, बाबा फाटीनं जायचे, बाहेर जायचं नाही, माणसं असली तर दाबायचं नाही, ते वळण त्याला व्यवस्थित लागलं.
हं. बरोबर.
घरी बी त्याचा अभ्यास भरपूर, म्हणजे त्याला चालवणं, शिकवणं, झुपून नेणं, ज्या रोडनं गेले त्या रोडनं तो आला पाहिजे, असं म्हणजे लहानपासनं पणापासनं बी त्याला वळण चांगलं लागलं.
हं. हं. बरोबर.
त्यामुळे तो आत्तापर्यंत म्हणजे असा नावात गेला, नाव झालं त्याचं.
हं. बरोबर. हं.
आणि बैल बी असताना हुशार आहे,
अच्छा. हं.
असताना त्या बैल बी त्या लेवलचा आहे, त्यामुळे तो बैल आज टॉप लेवलला गेला. म्हणजे चांगलं नाव बी झालं आणि बैल बी चांगल्या प्रकारे पळतोय.
टॉप लेवलला गेला खरं का? बरोबर. बरोबर.
आता आदतला पळावताना बैल बी बाबा पळतोय म्हणून दररोज पळावणं, बैल कमीत कमी आदत पळावताना दहा दिवसानं पंधरा दिवसानं पळावला पाहिजे, तेव्हा त्याचा तो स्टॅमिना राहतो, पळतो.
हम्म. तो अभ्यास पाहिजे. राहतो. बरोबर.
मग पळतोय म्हणून काय काय लोक बघा बैल आज पळा एक नंबर केला की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कंटिन्यू पळावते ती, मग तो बैलाचा कंटिन्यू हे राहत नाही.
कंटिन्यू पळवतो.
मग एक तीन चार महिने जोपर्यंत त्या बैलाचं हे आहे, त्याच्या अंगात कॅल्शियम आहे काय आहे, तोपर्यंत तो बैल पळू शकतोय.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
एक चार पाच महिन्यात तो बैल बाद होऊन जातोय. मग तुम्ही त्या दररोज पळवण्यात बैल कंटिन्यू नाही, कमीत कमी आठ दिवसानं दहा दिवसानं बैल पळला पाहिजे, त्या त्यावेळेला त्या बैलाचा स्टॅमिना राहतो.
बरोबर. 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 अ, आपला एक आता विषय चाललाय, म्हणजे आपण आता बैलाचा अभ्यास कसा घ्यावा. सुंदरच्या बाबतीत जेव्हा सुंदर जेव्हा पहिलं त्याला मैदान दाखवलेलं, पल्ला एक एक ठिकाणी तो पल्ला पळतोय, पण जसं जसं सीमारेषा येते तिथे तिथे पळ वाढतो अचानक.
हम्म.
काय विषय तो?
त्याला लहानपणापासून वळण लागलं ना, त्याची पहिल्यापासून खासियत काय आहे, बैल खाली कमी पळला, एक फेरा झाला गटाला तो कमी पळतो, पण जसं जसं फेरा पडेल तसा तसा तो जादा, म्हणजे गटाला कमी पळला सीमेला त्याच्यापेक्षा जादा पळतो, सीमेपेक्षा फायनलला जादा पळतो.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे गाड्या मारायला त्याला काहीच म्हणजे अवघड पडत नाही.
बरोबर.
काही बैल बघा पहिल्या सुरुवातीला जादा पळतात, परत परत कमी पळतात, मग ती मार बी खातात ना.
हम्म. हम्म.
म्हणजे बैल त्या लेवलनं पळतोय, बैलाची निगा पहिल्यापासून व्यवस्थित झालेली आहे आणि त्याला वळण बी व्यवस्थित लागलेलं आहे, म्हणजे त्याचा राप स्टॅमिना चांगल्या प्रकारे झालेला आहे.
हम्म. बरोबर. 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 अ, मला आता एक पुढचा एक माझा प्रश्न येतो, तो म्हणजे जीवन ड्रायव्हर यांना यांची एक अशी एक निरीक्षण शक्ती आहे की महाराष्ट्रामध्ये अ, त्या बैलांना बघण्याचा जो अभ्यास आहे हा, म्हणजे जी बैलं आहेत त्यांच्या दावणीला ती सगळी टॉप टेनची बैल आहेत. काय अभ्यास आहे तो?
अभ्यास म्हणजे जनावर बघताना बघून बाबा त्या बैलाचं पायाची लेवल, त्या जनावराला जात व्यवस्थित पाहिजे, पाय चांगलं पाहिजे, ते महत्वाचं.
हम्म.
पळायची सिस्टीम कशावर, पायावर.
हम्म.
बैलाला पाय कान म्हणजे बैल बघताना त्या लेवलचा बघून घ्यायचं, शेवट शिक्षण असतंय.
अ, आपल्या शरीर क्षेत्रामध्ये गरिबाच्या पण दावणीला आहेत भरपूर चांगली चांगली बैल आहेत, पण ती उजेडात येत नाही.
हो आहे
अशी कुठली तुमच्या बघण्यामधली अशी खरोखर म्हणजे खरोखर ह्याला गरज आहे मैदानामध्ये?
हो का, ह्या क्षेत्रात भरपूर बैल, कोणाची नावं घ्यायला नको, लय बैल आहे ती, पण मोठ्या बैलवाले नाही ना सगळ्यांनी, ज्याचा बैल पळतोय त्याला बैल शंभर टक्के दिला पाहिजे.
हम्म. दिला पाहिजे.
तुम्ही ती पैसे घेताय नाही घेताय काय आम्हाला बघायचं नाही कोणाचं काय, पण तुम्ही मोठी बैल म्हणजे आमचा सुंदर असू द्या तात्याचा, म्हणजे कोणाच्या बैलांची बी नावं मोठ्यांची घ्यायला नको, म्हणजे जी जी टॉपची बैल आहे ती त्यांनी गरिबाच्या बैलाला जर बैल दाख दिला आणि लहान बैलाला जर मोठा बैल दिला त्यावेळेला तो बैल दिसत असतोय.
बरोबर आहे. हम्म. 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 बरोबर.
बैल भरपूर आहेत, पण आदत बैलाला जर तुमचा बैल हो मोठा दिला, पायऱ्याला मागं लागला, तोपर्यंत त्याला अगोदर तुम्ही बैल कोणी दिला का? नाही दिला. मग कमीत कमी जो बैल पळतोय त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनी म्हणजे ज्याची बैल मोठी पळते त्यांनी त्या बैलाला बैल द्या. त्यावेळेला तो बैल दुसरा चांगला पळतोय नाही पळतोय ती कळतं आणि त्यावेळेला तो बैल वर जाऊ शकतो.
बरोबर,
त्यामुळं ज्याची मोठी बैल आहे ती त्यांनी शंभर टक्के ज्याचा बैल पळतोय त्याला बैल द्या.
दिलंच पाहिजे. हे तर झालं आता बैलांचं, पण अ, तुम्ही वैयक्तिक एक ड्रायव्हर आहात, जॉकी आहात, तुमचा आवडता जॉकी कोण
आमचा आवडता जॉकी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड. तर म्हणजे सुंदर आपला
किल्लेमध्ये, जो तुमच्या घरातलाच?
आमच्या ह्या बैलाची सुरुवात.
आमचा बैल त्याच ड्रायव्हरनं घडवला आणि दुसऱ्या ड्रायव्हरपेक्षा त्या बाय म्हणजे त्या ड्रायव्हरला दोन उड्या का होईना सुंदर जादा पळतो. मग पहिल्यापासून त्यानंच पळावला आहे ना, लहानपणापासून बबलू ड्रायव्हरनं पळावला आहे, त्यामुळं आम्हाला तो ड्रायव्हर आवडतो.
बरोबर.
म्हणजे सुंदरला हाणतोय त्यामुळे त्या ड्रायव्हरची आमची जास्त ड्रायव्हर सगळेच आहे ते.
बरोबर.
म्हणजे आमचा प्रशांत ड्रायव्हर आहे, परत अच्युत ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर चांगले आहे ती सगळे ड्रायव्हर चांगले आहे ती, पण जास्त गस्तीतला ड्रायव्हर म्हणलं तर बबलू ड्रायव्हर.
बरोबर. बरोबर आहे. ओके. बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण अ, बघतोय आता सगळं नवीन, आपली परंपरा पण आपण राखू नये, पण आता सगळं नवीन येत आहे, वातावरण नवीन होत चाललंय बैलगाडी क्षेत्रातलं, अ, अ, नवीन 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 नियम पण होतात आहे.
होय,
काय बोलताय त्या गोष्टींबद्दल?
वातावरण नवीन या लागली म्हणजे नियम नवीन या लागलं, पण ह्या नवीन पिढीनं आहे ना आपला सगळा नाद तुम्ही शंभर टक्के करा, पण सगळं तुमचं <clears throat> म्हणजे भविष्याचं ही बी बघा व्यवस्थित बाबा, करिअर आपलं झालं पाहिजे, आपण पैसे चार कमवून ह्यो नाद केला पाहिजे.
बरोबर.
सगळ्यांनीच नुसतं त्या नादात फिरलं मग शाळा ही बघणार नाही, नोकऱ्या बघणार नाही, मग सगळीच जर तुम्ही ह्या नादात पडला तर ही चालणार आहे कसं?
बरोबर आहे. बरोबर.
मग सगळं व्यवस्थित करून मग ह्यो नाद केला पाहिजे.
बरोबर. नवीन अ, जे जॉकी आहेत त्यांना काय तुम्ही एक अ, संदेश द्याल?
गाड्या व्यवस्थित बाबांनो दुरवून जुळवून पळवल्या पाहिजे. आता आठ आठ गाड्या पळते त्या, दहा दहा पळते त्या, मग ते ड्रायव्हर गाडी धरत नाही, व्यवस्थित पळवत नाही, नवीन जॉकी असते ती, मग लोकांना लागतं, जनावराला लागतं. म्हणजे नियमानं बाबा बैलवाल्याने बी मालकाने कासरं इसनेला ह्याला लावून गाडी पळवली पाहिजे, तेव्हा जनावराला दुखापत होणार नाही, ड्रायव्हरला दुखापत होणार नाही.
बरोबर. बरोबर.
म्हणजे ड्रायव्हरने बी नियमाचं पालन करून बाबा ही नियम जे घातले ते शासनानं अटी घातले ते त्याचं बी पालन केलं पाहिजे.
बरोबर.
त्यावेळेला ह्यो नाद राहील, जोपसल.
बरोबर.
अ, जीवन दादा, अ, तुमचं महाराष्ट्रावरती म्हणजे बैलगाडा प्रेमींचं, सगळ्या रसिकांचं तुमच्यावर असणारं जे प्रेम आहे आणि का त्याचबरोबर आपला सुंदर खूप आदात वयादात त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला आहे. पण एक बैलगाडा मालक म्हणून, एक ड्रायव्हर म्हणून, एक बैलगाडा प्रेमी म्हणून या महाराष्ट्राच्या संदे अ, महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही काय संदेश देणार आहे की हा खेळ कसा असला पाहिजे आणि कसा येईल?
शो खेळ सगळ्यांनी खेळताना प्रेमाने खेळला पाहिजे. ईर्ष्या शंभर टक्के केली पाहिजे, खेळात केली पाहिजे. तुम्ही वाद विवाद काय कोणाचा करून ईर्ष्या करून तुम्ही शंभर टक्के खेळात ईर्ष्या करा. म्हणजे गाड्या आपल्या गाड्या घातल्या झुपल्या की नियमाने खेळून ईर्ष्या झालीच पाहिजे. ईर्ष्या असल्याशिवाय ह्यो खेळ होत नाही.
बरोबर बरोबर.
ईर्ष्या ही पाहिजेच, पण वाद कोणाचं करून वादावाद करू नका, प्रेमाने खेळ खेळा. ह्यो खेळ प्रेमाने खेळला तर टिकणार आहे आणि पूर्ण होणार आहे.
ओके.
म्हणजे चांगला खेळ. आणि हा खेळ आहे का नाही, आज भांडायचं उद्या एकमेकापाशी दररोज एकमेकाची तोंड बघायला लागते ह्या खेळात.
बरोबर.
आज भांडलो काय झालं तरी, आणि ह्या खेळात म्हणजे वाद होता कोणाचं शंभर टक्के होत नाहीत.
होत नाही.
दररोज एकमेकापाशी आज भांडली वाद झाला तरी बैलगाडी क्षेत्रात कधी कोणाचा म्हणजे पाक आरतुर भांडणाव कधी गेलं नाही.
हं.
तात्पुरतं तांत्रिक होतं कोणाचं नाही कोणाचं, पण ह्यो खेळ असा आहे की वाद शक्यतो कोणाचा नाही होत आणि झाला बी नाही पाहिजे.
बरोबर.
ह्यो खेळ खेळताना चांगल्या प्रकारे खेळला पाहिजे.
बरोबर. तर मित्रांनो, अ, मी आता माझ्या मुलाखां माझी इथे जी प्रश्नांची मालिका थांबवतो, पण जाता जाता हे शर्यत क्षेत्र जे टिकवलं आहे यासारख्या अनुभवी लोकांनी अ, टिकवलं आहे आणि त्याचबरोबर आपली परंपरा कायम ठेवलेली आहे. अ, महादेवाचा नंदीचा जो आशीर्वाद आणि तोपर्यंत त्याबरोबर हिंदकेसरी सुंदर आणि त्याचबरोबर अ, अ, जीवनदादांचा जो बैलगाड्यातला प्रवास तुम्ही ऐकलात त्याबद्दल तुमचे मनापासून अ, दादा आभार. आणि क जाता जाता ह्या महादेवाच्या नंदीची सेवा तुमच्याकडून घडत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
तुमचं बी यूट्यूब चॅनलचा आमचा वेळात वेळ काढून आमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर <laughs> आपलं ही काय दाखवल्याबद्दल तुमचं बी अभिनंदन आणि तुमचं खूप खूप <laughs> आभार मानतो.
दाखवलं, धन्यवाद. आज हे सगळं आहे हे तुमच्या तुमच्या प्रेमापोटी, बैलाच्या प्रेमापोटी आज हे सगळं आहे.
बरोबर, धन्यवाद.
तर धन्यवाद. धन्यवाद.